तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजच्या दिवशी हिंदू हृदय सम्राट, मराठी अस्मिता ज्यांनी पुन्हा बीजारोपण करून जिवंत ठेवली, ते तमाम केवळ शिवसैनिकांचेच नाही, समस्त महाराष्ट्रवासियांचे, देशवासियांचे दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सर्वप्रथम उपस्थितांच्या वतीने त्रिवार अभिवादन करतो. खरं तर सोळाव्या शतकामध्ये सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर मला असं वाटतं की मराठी अस्मिता, मराठी अस्तित्व आणि मराठी स्वाभिमान पुरताच झोपी गेलेला होता. निश्चितच त्याला जिवंत ठेवण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं, पेशवाईने केलं, अंशतः त्यांना यश देखील आलं, परंतु तो दिवा अखंडपणे प्रज्वलित राहू शकला नाही. याचं दुःख समस्त मराठी शाहीला सदैव राहिलेलं होतं. आता मी जो उच्चार करतोय मराठी शाही, याचा अर्थ असा नाही की तो कुठल्या जातीशी किंवा समाजाशी संबंधित आहे. तर बाराव्या शतकामध्ये उद्योत नुसुरी सावाच्या जैन मुनींनी उल्लेख केला होता की मराठी शाही म्हणजे ती शाही जी देहाने दळकट, बळाने बळकट, जी देण्या घेण्याची भाषा करत होती, स्वाभिमानाने जगत होती आणि इतरांनाही स्वाभिमानाने जगवत होती, ती मराठी शाही. तर एकोणनव्वदला जेव्हा तिचा अस्त होता होता कदाचित एक स्वप्न उराशी बाळगून शंभूराजांनी हा शेवटचा श्वास घेतला, तेव्हा भगवंतालाही असं वाटलं की कदाचित याचा पुन्हा एकदा सूर्योदय व्हावा आणि म्हणून तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीसला हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या रूपानं तो पुन्हा एकदा दिवा प्रज्वलित झाला. आणि म्हणूनच जी काही स्वप्न अपुरी राहिलेली होती ती माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून अंशतः का ना हो पण पूर्णत्वास गेली. जसं आपण म्हटलो नेहमीच की अटकेपार झेंडा लागावा ही श्रींची इच्छा होती, मल्हारराव होळकरांनी ती पूर्ण देखील केली. आता अटकेपार झेंडा लावणं शक्य नाही कारण तो पाकिस्तानचा भाग झालेला आहे, परंतु अटकेपार ह्या शब्दाचा भावार्थ असा निघतो की अशक्य एखादी गोष्ट शक्य करणं. आणि मला असं वाटतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून स्वर्गीय मनोहरराव जोशी लोकसभेचे सर्वेसर्वा झाले, म्हणजे महाराष्ट्रातला एक माणूस सर्वेसर्वा झाला, म्हणजे अटकेपार झेंडा रावला गेला. नंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्याच मदतीने आपली माय माऊली प्रतिभाताई पाटील या देशाच्या सर्वेसर्वा झाल्या, राष्ट्रपती झाल्या, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्याच माध्यमातून अटकेपार झेंडा रावला गेला. आणि बाळासाहेब ठाकरेंच्याच माध्यमातून स्वर्गीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी हे सिंहासनावर सिंहासनाधीष्ट झाले. भाजपच्या माध्यमातून आपल्या देशाला प्रधानमंत्री गवसला, त्याचं देखील श्रेय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनाच आहे. आणि म्हणून आज मला आनंद वाटतो की त्यांचा विचारांचा जागर ठेवून माननीय देवाभाऊ, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा हा त्रिवेणी संगम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तेच विकासाचं काम आपले संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, आपले कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या बोदवड तालुक्यात राबवलं जातो आहे. म्हणजेच बाळासाहेबांचा हा प्रगतीचा विचार जिवंत ठेवण्याचं काम ते करत आहेत आणि तोच आणि तोच विचार आज आमचे विद्यमान नगराध्यक्षपती श्री दिनेश भाऊ माळी, माजी नगराध्यक्ष श्रीयुत आनंददादा आणि आमचे ज्येष्ठ नेते विजूभाऊ हा त्रिवेणी संगम सगळ्या पक्षांना घेऊन आम्हाला विश्वास आहे की बोदवड तालुक्यामध्ये बाळासाहेबांचा विचारांचा आणि विकासाचा आदर्श घेऊन खऱ्या विचारांचे वारसदार होऊन विकास देण्याचं काम करतील आणि इथून पुढे करत राहतील. इथून इतकं बोलतो आणि बोलून पुन्हा एकदा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना समस्तांच्या वतीने अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा धन्यवाद.
जय असो. जय असो.